सुरेखा प्रदीप एक छान जोडपं. दोघं नोकरी करायचे. एक मुलगी होती त्यांना, नेहा. घरी प्रदीपचे आई बाबा असायचे. नेहा पाचवीत होती. शाळेतून आल्यावर आई बाबा घरी असायचे. ते एक बरं होतं. नेहाच्या सांभाळण्याचा प्रश्न सुटला होता. एक जनरेशन गॅप होता घरामध्ये. सासूबाई अजून घरात खूप लक्ष द्यायच्या. हे झालं नाही, ते झालं नाही असं सतत सुरू असायचं त्यांचं. आताशा सुरेखाला ते सहन होत नव्हतं. पूर्वी वाटायचं तिला होईल थोड्या दिवसांनी हे सगळं बंद. उलट परिस्थिती अजून बिकट होत चालली होती. ऑफिसचे टार्गेट वाढत होते. घरात शांती नाही. प्रदीप चांगला होता खूप, तिचं एक काय जमेची बाजू होती. सुरेखाचं आज जरा लवकरच आवरलं होतं. नेहाची सकाळची शाळा. नेहा शाळेत गेली. आता चहा घेऊन निघू ऑफिसला म्हणून ती आरामात बसून पेपर वाचत चहा घेत होती. नवरा प्रदीप ही त्याचा चहाचा कप घेऊन तिला जॉईन झाला. अरे वा, आज लवकर आवरले दिसतंय मॅडमचं, प्रदीप म्हणतात. <clears throat> हो, चला घेतले की निघते मी ऑफिसला. तुझा काय प्रोग्राम आहे आज दिवसभर? सुरेखा म्हणते. मीही माझं आवरून निघतोच. संध्याकाळी येशील का माझ्या ऑफिसला? मला थोडी खरेदी करायची आहे. मग सोबत येऊ घरी? सुरेखा, हो चालेल. तसं तू मला 4 वाजता रिमाइंडर दे. दोघं नवरा बायको आरामशीर गप्पा मारत आहेत हेच खटकलं सासूबाईंना. दोघांच्या समोरून त्या किचनमध्ये गेल्या तरी त्या दोघांचं लक्ष नव्हतं. मस्त गप्पांमध्ये गुंग होते. <clears throat> Surekha, Surekha, आधी इकडे ये. ओटा गॅस तू नीट पुसत नाहीस. तो आधी पुसून घे बरं. आणि कालची भाजी खारट झाली होती. कसली धावपळ असते गं तुला. साधा स्वयंपाक नीट बनवत नाहीस. आताही नुसती बसून आहेस सकाळच्या वेळी. त्यापेक्षा जरा काम आवरून जायचं. माझी किती धावपळ होते दिवसभर. सासूबाई नेहमीच अशी चिडचिड करायच्या. आई, माझं आवरलं आहे आत्ता. मी जाते आहे ऑफिसला. आणि हां, गॅस मी नाही पुसला. तो आपल्या मदतनीस आशाने पुसला आहे. आणि भाजीचं म्हणाल तर ऑफिसमध्ये सगळ्यांना खूप आवडली माझी भाजी. <clears throat> कंटाळली होती आता रोजच्याच कटकटीला सुरेखा. किती वर्ष तेच तेच. सासूबाईंना खूप राग आला. एवढंच काय ते सकाळी लुटूपुटू आवरायचं आणि पळायचं ऑफिसला. नंतर आहेच दिवसभर आम्ही सगळे काम उपसायला. आई, तुम्ही असं का बोलत आहात? आणि प्लीज तुम्ही सकाळी सकाळी हा सूर लावत नका जाऊ. दिवसभर मला खूप काम असतं. सकाळीच मूड जातो हे सगळं ऐकलं की. किती क्षुल्लक गोष्टी आहेत या. कोणीही करू शकतं हे काम, नाही का? पण तुम्हाला ना मला सगळं बोलायचं असतं. इतकी वर्ष झाली तरी स्वयंपाक येत नाही का मला? नसेल पटत तर तुम्ही करून घ्या तुमचं तुमचं. पण यापुढे डोक्याला ताप नको आहे मला. सुरेखा आपली पर्स घेऊन डबा न घेताच ऑफिसला जायला निघाली. सुरेखा, अगं डबा तर घे.
काही नको डबा मला. फक्त शांती हवी. मिळेल का या घरात? सुरेखा रागाने ऑफिसला निघून गेली. प्रदीप किचनमध्ये आला. प्रदीप किचनमध्ये आला. काय झालं आई? तुझं काय सुरू असतं गं रोज सकाळी? आवरलं तिने सगळं आणि कुणीही कितीही जरी काम केलं तरी थोडंफार बाकी राहतंच. तुला असं वाटतं की तू परफेक्ट आहेस. सकाळी सकाळी नको भांडत जाऊ. आवरायला रूममध्ये निघून गेला. सासूबाई चिडचिड करत रूममध्ये आल्या. कोणाला काही बोलायची सोयच राहिली नाही या घरात. काय झालं? सासरेबुवा विचारत होते. थोडे जरी कामावरून काही बोललं ना तर आजकालच्या मुलींना खूप राग येतो, सासूबाई म्हणतात. मग कशाला बोलतेस तू एवढं? बाबा, तुम्ही पण तिची बाजू घेत आहात का? सासूबाई म्हणते, नाही, मी कोणाचीच बाजू घेत नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक गोष्टीत टोकत नको जाऊस मुलांना. प्रत्येक गोष्टीत बोलून तू तुझंच महत्त्व कमी करून घेते आहेस. कशाला चिडचिड करतेस एवढी आणि सूनबाई सगळं काम करून जातात ऑफिसला. आपल्याला काय दुपारी फक्त जेवण गरम करूनच खायचं असतं. एखाद्या वेळी कुकर लावावा लागतो. प्रदीपच्या लेकीकडे नेहाकडे लक्ष द्यावं लागतं. नेहा ही मोठी आहे आता, तिचा काही त्रास नाही. आपल्याला फक्त घर सांभाळायचं असतं. बरीच वर्ष झाले आहेत आता प्रदीपच्या लग्नाला. पुरे झालं तुझा आता हा सासूरवास. जरा शांत राहायचं, बाबा समजावत होते. सुरुवातीला सासूबाईंना राग आला, पण नंतर त्यांनी शांतपणे विचार केला. बऱ्याच दिवसांपासून त्यांना वाटत होतं की चिडचिड केली की त्रास होतो, स्वतःला आणि दुसऱ्यालाही. हो, आपण न बोलणं योग्य राहील यापुढे. पण पूर्ण आवरत नाही सुरेखा. जाऊ दे, लगेच जमणार नाही आपल्याला गप्प बसायला. पण शक्य तितकं कमी बोलू. माझं खरंच चुकतंय का? सुरेखा ऑफिसला आली. आज दिवसभर तिचं डोकं दुखत होतं. काहीही काम नीट झालं नाही. संध्याकाळी सुरेखा आणि प्रदीप ऑफिसच्या खाली भेटले. चल, तुला काय शॉपिंग करायची आहे ना, कर. माझा तर मूडच नाही. प्रदीप म्हणतो, का काय झालं? तू काही खाल्लं का दिवसभर? चल कॉफी घेऊ. दोघं कॉफी शॉपला गेले. अरे आई खूपच सध्या त्रास देतात. काहीही केलं तरी त्यांना पटत नाही. सकाळची सुरुवातच अशी होऊन जाते ना, दिवसभर तोच विचार मनात असतो. ऑफिसमध्ये कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत मी. काय करू? सुरेखा वैतागली होती. तू लक्ष देऊ नको आईकडे. काही सुचत नव्हतं म्हणून प्रदीप बोलला, अरे हेच चाललं आहे वर्षानुवर्षे आपल्या घरी. मला आता सहन होत नाही. माझी आता बऱ्यापैकी चिडचिड होते. आपल्याला घरी शांत रिलॅक्स वाटायला पाहिजे. पण मला घरी जावंसं वाटत नाही. गेल्या गेल्या त्यांचं सुरू होतं. सकाळी हे झालं नाही, ते केलं नाही. अरे मी काय मशीन आहे का दिवसभर काम करायला? आणि परत दोन प्रेमाचे शब्द नाही कधी आपल्यासाठी.
सुरेखा रडायला लागली. आई ही ना का करते असं काय माहीत. मलाच काहीतरी करावं लागेल. अशा वातावरणात सुरेखा कशी राहील? आपण एक काम करूया. आपल्याला बंगल्याच्या मागच्या बाजूला एक भाडेकरू आहे, त्याला काढून टाकू. तिकडे आईबाबांना शिफ्ट करू. त्यांचं जेवण खावणं सगळं आपल्या घरी राहील. ते तिकडे राहिले म्हणजे थोडी तरी शांतता मिळेल. प्रदीपने सुचवून बघितलं. नको रे, कसं वाटतं हे असं. त्यापेक्षा मीच थोडे दिवस नेहाला घेऊन आईकडे जाते. 8-15 दिवस राहते आणि येईल मी. सुरेखा म्हणते. पण तू माहेरी जाण्याने प्रॉब्लेम सुटणार नाही. तू आल्यावर आई परत तसंच वागणार. प्लीज नको जाऊ. मला नाही करमणार तुझ्याशिवाय. प्रदीप, हो मला माहीत आहे. कधी <clears throat> जाच कमी होईल त्यांच्या काय माहीत. यावेळी मी जाणार आईकडे, मला समजावू नको. प्रदीप म्हणाला. मला वेळ दे थोडा. मी उद्या सकाळी जाते आहे माझ्या आईकडे. तिकडून आल्यानंतर बोलून बघू बाबांशी. ते काढतील काहीतरी मार्ग. सुरेखाने निर्णय घेतला होता. प्रदीप नाराज झाला होता ते सुरेखाला समजलं. तू पण चल मग, तुलाही थोडा बदल होईल. सुरेखा म्हणते. चालेल. सुरेखाचं माहेर त्याच गावात होतं. तिथून ऑफिसला, शाळेत जाणंही काही अवघड नव्हतं. दोघे घरी आले. नेहमीप्रमाणे आवरायला आपल्या रूममध्ये निघून गेले. नेहाही गेली त्यांच्यासोबत रूममध्ये. जेवणाची वेळ झाली तरी ते दोघं बाहेर आले नाहीत. सासूबाई आल्या. सुरेखा, अगं ताट नाही घ्यायचे का आज? तुम्ही जेवून घ्या, आम्ही नंतर बसू. सुरेखा म्हणते. का, काय झालं आहे? सासूबाई म्हणतात. काही झालं नाहीये, आम्हाला शांततेत जेवायचं आहे. तुम्ही जेवून घ्या. सुरेखा म्हणते. मी शांतता भंग करते का मग? मी विलन आहे का या घरची? सासूबाई म्हणल्या. बोलणार होत्या पण त्या गप्प राहिल्या. सासूबाई सासरे जेवायला बसले. आज आपण दोघं? बाकीचे कुठे आहेत? ते मागून बसणार आहे. सुरेखा अजून रागवली आहे माझ्यावर. तू काही बोलली नाही ना तिला परत? बाबा, नाही. पहिली पायरी योग्य तुझी. अशी गप्प राहत जा. बाबा, नेहा, प्रदीप आणि सुरेखा यांनी जेवायला घेतलं. किती छान वाटतं आहे ना मम्मी आज जेवायला? छोटीशी नेहा बोलली. डोक्याला शांत वाटत आहे. नाहीतर जेवतानाही सासूबाई मला 50 वेळा उठवतात आणि जेवणालाही नावं ठेवतात. जेवण झाल्यावर प्रदीप आईबाबांच्या रूममध्ये गेला.
<clears throat> आई, मी सुरेखा आणि नेहा 8-15 दिवसांसाठी तिच्या आईकडे जात आहोत. तुला हवं तसं राहा आता या घरात. हवी तेवढी स्वच्छता ठेव. तुझ्या मनाप्रमाणे राहा. का रे? असं का बोलतोयस तू मला? मी तुझी आई आहे. टोमणे का मारतोयस? सासूबाई म्हणत होत्या. तू हे सगळं वर्षानुवर्ष सुरेखाला बोलते आहेस. तिला कसं वाटत असेल? तुला एकदा बोललं की राग आला. वाईट वाटलं लगेच. तुझ्याशी असंच बोलणार मी. चांगलं बोलणं ऐकायची आम्हाला सवय नाही. दुसऱ्याचं जीवन मुश्किल करून टाकतेस ना तू. त्यांना कसं वाटत असेल या सततच्या कुजकट बोलण्याने, आता समजलं? प्रदीप म्हणत होता. सासूबाई रडायला लागल्या. प्रदीप रूमच्या बाहेर निघून गेला. बघितलं का हो, कसा बोलला तो मला? सासूबाई म्हणाल्या. मी आधीही काही बोलत नव्हतो आणि आताही काही बोलत नाही. तू सुनबाईला रोज बोलत असतेस तेव्हा मी बोललो नाही. आता आपला मुलगा तुला बोलतो तेव्हाही मी काहीही बोलणार नाही. तूच यातून काही शिकायचं ते बघ. बाबा म्हणतात. अहो, त्यांना थांबवा ना. सासूबाई म्हणल्या. नाही, आता त्याचा काही उपयोग नाही. तू आता त्यांना काही जरी सांगितलं तू की मी चांगली झाली आहे, की मी काही बोलणार नाही, तरी ते ऐकणार नाहीत. हे सगळं तुला तुझ्या कृतीतून दाखवावे लागेल. जाऊ दे त्यांना, जात असतील तर बाहेर तर. तिच्या आईकडे राहतील, 8-15 दिवसात येतील. मात्र त्यानंतर तू तुझ्या कृतीतून व्यवस्थित वाग. जास्त मध्ये मध्ये करू नको. त्यांचा संसार आहे, सगळं तुला येत असं करू नकोस. जरा संसारातून लक्ष बाजूला काढ. त्यापेक्षा रोज सकाळी माझ्याबरोबर बागेत फिरायला येत जा. आपण सांगू त्यांना की चावी बाजूला ठेवत जा. बाबा म्हणाले. यापुढे तुम्ही जे म्हणाल ते मी करीन. सासूबाई म्हणतात. प्रदीप, सुरेखा, नेहा थोडे दिवस आईकडे जाऊन आले. खूप आनंदी आणि फ्रेश दिसत होते ते. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा उठली. आईबाबांचा तिचा चहा केला. रोजप्रमाणे सासूबाई किचनमध्ये आल्या नाहीत. सुरेखा आमचा चहा पुढे टेबलवर ठेवत चल, तिथेच घेत जाऊ आम्ही दोघं चहा. सासूबाई म्हणाल्या. सुरेखाने सगळं आवरलं आणि डबा घेऊन ऑफिसला निघून गेली. संध्याकाळी आल्यानंतर सासूबाई सासरे सोबत फिरायला निघून गेले. सुरेखाने आधी नेहाचा अभ्यास घेतला. मग आरामशीर स्वयंपाक केला. जेवतानाही सासूबाई मोकाट जेवत होत्या. त्यांना जे हवं ते स्वतः जाऊन घेऊन आल्या. प्रदीप, सुरेखा एकमेकांकडे बघत होते. झालेला बदल खूप सुखकारक होता. मानसिकरित्या खूप हवाहवासा वाटत होता. असंच कायम वातावरण सगळ्यांच्या घरात असलं तर किती छान होईल ना?
छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या झाल्या काय किंवा न झाल्यास काय, काहीही फरक पडत नसतो. जसं किचनमधली छोटी छोटी कामं, साफसफाई, लादी पुसणे, भांडे घासणे यासाठी एकमेकाला एवढं बोलून मन दुखवू नये. ते काम तर कोणीच करू शकतं. पण उगाच गैरसमज वाढून नातं तुटू शकतं. आणि एक ठराविक अंतर हवंच नात्यामध्ये. दुसऱ्यांच्या संसारात अति लुडबुड करू नये. आपलंच खरं, मीच हुशार हे जरा बाजूला ठेवावं. शांत राहावं. एका वयानंतर मौन गरजेचं आहे. आपणही आनंदी राहावं, दुसऱ्यालाही आनंदी ठेवावं. कशी वाटली तुम्हाला कथा? कमेंट्सद्वारे कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.